स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
आठवणींच्या हिंदोळ्यावर रमले सारे, मित्रांसाठी आयुष्य आपले पुन्हा एकदा यारे. प्रतिनिधी हायस्कूल कुंडलच्या 1986च्या 10वीच्या बॅचचे गेट टुगेदर संपन्न. कुंडल येथील प्रतिनिधी हायस्कूलची सन 1986ची 10वीची बॅच तब्बल 38 वर्षांनी पलूस येथील एका सभागृहामध्ये एकत्र आले. आपल्या मित्रमैत्रिणी सारे देहभान हरपून गेले. जुने दिवस आठवून त्यांना नव्याने भेटत असताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आदित्य हॉस्पिटलचे डॉक्टर शरद सावंत हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यावेळेचे अनेक शिक्षक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थित संजीवनी टेके, माया हळदरे, विद्या दौंडे, बिस्मिला नदाफ यांनी रांगोळी, दीपप्रज्वलन यांची तयारी केली. हळूहळू मित्रांचे आणि मैत्रिणी यांचे आगमन होत असतानाच शिक्षकांचे आगमन होत होते. जसजसे शिक्षक येत होते तेव्हा सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्यांचे चरण स्पर्श करून दर्शन घेत होते आणि सर्वांच्याच भेटीचा आनंद तरळत होता. एक शिक्षक आणि एक विद्यार्थी असे मिळून 5 जणांच्या हातून दीपप्रज्वलन होऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर दिवंगत शिक्षक व मित्रांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप होवाळ यांनी केले. अलका फासे यांनी तयार करून पाठवलेली कविता वाचून दाखवण्यात आली. उपस्थित सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे माजी मुख्याध्यापक VY Patil, होरे, क्षीरसागर आदी शिक्षकांनी मार्गदर्शन केले आणि प्रत्येकाने आपला परिचय करून दिला. अध्यक्ष डॉक्टर शरद सावंत यांनी आपल्या भाषणात विविध आठवणींना उजाळा दिला. खूपच दिवसांनी गाठीभेटी झाल्याने आनंदाचा झरा मुक्तपणे वाहत होता. दुपारी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारच्या सत्रात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कथाकथनकार शांतीनाथ मांगले यांच्या कथाकथनाने या कार्यक्रमाला अधिक उंचीवर नेले. त्यांनी गुरु ही कथा सर्वांसमोर ठेवत हायस्कूल व वसतिगृहातील आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी सारेजण मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचीच मने भरून आली होती आणि एकमेकांना निरोप देऊन आठवणींना जपत सर्वजण आपापल्या गावी व घरी परतले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर शरद सावंत, नायब तहसीलदार किरण भिसे, श्री विष्णुपंत लाड, संदीप कुलकर्णी, राजेश सावंत, महादेव जाधव, विवेकानंद गुरव, सुभाष सूर्यवंशी, अर्जुन पवारे, सुनील गोरड, शंकर गोरड, नागेश निकम, बशीर नदाफ, भीमानंद नाईक, अनिल दौंडे, गजानन कुलकर्णी, संजीवनी टेके, माया हडदरे, नीला वीर, बिस्मिला नदाफ यांनी कष्ट घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्रदीप रोटीथोर यांनी केले. त्याकाळी त्यांना लाभलेले शिक्षक VY Patil, Hore Aher, J G Kshirsagar, VD Jadhav तसेच त्याकाळचे शाळेतील कर्मचारी ज्ञानदेव भिसे हे उपस्थित होते.
आता तुम्ही प्रौढ झालात, तुम्हाला आपली जबाबदारी समजते. आता तुमची मुलं, काही लोकांचं आता ऐकलं मी, काही मुलं इंजिनियर आहेत, काही मुलं डॉक्टर आहेत, म्हणजे तुम्ही आपल्या मुलांच्यावरती चांगले संस्कार केले आणि त्यामुळं तुमची मुलं मोठमोठ्या पदावरती विराजमान होत गेली. आणखी एक मला सामाजिक गोष्ट तुम्हाला लोकांना सांगायचं आहे, कारण मी तो अनुभव घेत आहे किंवा काही अनुभव घेतलेले लोक आहेत. पहा, आपण ज्यावेळा प्रपंचामध्ये लक्ष घालत असतो, काही वेळा आपण बायकोचं ऐकत असतो, मग चांगलं काय वाईट काय हे मात्र आपल्या लक्षात असलं पाहिजे. आज समाजामध्ये अशी अवस्था झाली आहे, म्हातारी माणसं आहेत, आई वडील आहेत, त्यांना मात्र आज तुम्ही सांभाळत नाही.